अमर रहे, अमर रहे! मंगेश अप्पांच्या मारेकऱ्यांना, मंगेश अप्पांच्या मारेकऱ्यांना.
मंगेश अप्पांच्या मारेकऱ्यांना अमर रहे, अमर रहे! मंगेश अप्पाच्या मारेकऱ्यांना.
मंगेश अप्पांच्या मारेकऱ्यांना मोका! मंगेश अप्पांच्या मारेकऱ्यांना मोका! मंगेश अप्पांच्या मारेकऱ्यांना फाशी! मंगेश अप्पांच्या मारेकऱ्यांना फाशी!
येण्याचं कारण इतकंच आहे की खोपोलीचे मंगेश आप्पा काळोखे यांची जी निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि या हत्येमागील जे कट कारस्थानी जेवढे होते ते अतिशय क्रूरपणे त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. ही राजकीय आणि सामाजिकदृष्ट्या एक या कर्जत खालापूर मतदारसंघाला कलंक आहे आणि या क्रूर हत्येमध्ये जे सर्व गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगारांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे या मागणीसाठी या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. आणि या घटनेचा शिवसेना पक्षाच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो आणि पुन्हा एकदा इथे प्रशासनाला आणि न्याय देवतेला विनंती करतो की आपण या गुन्हेगारांना कठोरात कठोर शासन करावं अशी मी या ठिकाणी मागणी करतो.
नवनिर्वाचित नगरसेविका मानसी मंगेश काळोखे यांचे पती मंगेश काळोखे यांची निर्घृण अशी हत्या करण्यात आली आणि त्या हत्येच्या निषेधार्थ महाराष्ट्रामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये त्याचे मोठे पडसाद उमगले आणि संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये हलहल व्यक्त करण्यात आली. विशेष म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये अनेक तालुक्यांमध्ये या आरोपींवरती कठोरात कठोर कारवाई व्हावी, त्यांना फाशी शिक्षा मिळावी आणि हा जो तपास आहे तो फास्ट ट्रॅकवरती चालून काळोखे कुटुंबियांना लवकरात लवकर न्याय मिळावा या दृष्टिकोनातून आजही कर्जत तालुक्याच्या शिवसेनेच्या वतीने, युवा सेना महिला आघाडीच्या वतीने शासनाला आणि प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला हीच आम्ही विनंती केली की या खटल्याचा योग्य तपास करून जे जे कोण या खटल्यामध्ये दोषी असतील त्या दोषींना लवकरात लवकर त्या दोषींना शिक्षा झाली पाहिजे, असं तुम्ही कर्जत तालुक्याच्या शिवसेनेच्या भावना तुम्ही वरिष्ठांना कळवा म्हणून आज आम्ही या ठिकाणी सर्वांनी येऊन या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.